आडगाव येथे उत्साहात सर्जा राजाचा सण साजरा. कृषीप्रधान संस्कृतीतील महत्त्वाचा उत्सव म्हणजे बैलपोळा. यांत्रिकीकरणाच्या युगात शेतीतला बैलांचा सहभाग कमी झालाय, तरीही बळीराजाच्या जीवनात त्याचं स्थान कायम आहे. शेतकऱ्याच्या जोडीनं शेतात राबणाऱ्या या सच्च्या मित्राचं गोड कौतुक करण्यासाठीच हा सण साजरा केला जातो. पोळ्याचे दोन दिवस बैलांसाठी विश्रांतीचे असतात. त्यांना न्हाऊ खाऊ घालून त्यांची रंगरंगोटी केली जाते. पुरणपोळीसारखा गोडधोड जेवणाचा नैवेद्य त्यांना दिला जातो. त्यानंतर वाजत गाजत बैलांची गावातून मिरवणूक काढण्यात येते, तर अनेकांची घरीच बैलपूजा केली. यांत्रिकीकरणामुळे शेतीमधील बैलाचं महत्त्व कमी झालंय, तरीही अनेक शेतकऱ्यांना मशागतीसाठी आजही बैलांवरच अवलंबून राहावं लागतं. उन्हातान्हाची पर्वा न करता शेतात राबणाऱ्या बैलांना विश्रांती देणारा सण म्हणजे पोळा. आडगावमध्ये बैलपोळ्याचा सण शेतकऱ्यांनी उत्साहात साजरा केला. बैलपोळ्यानिमित्त काही सधन शेतकऱ्यांनी डीजे बँड वाज्यासह वाजत गाजत आपल्या पशुधनाचा आडगाव मारुती मंदिरासमोर मिरवणुका काढल्या. या मिरवणुकीमध्ये वृद्ध शेतकऱ्यासह तरुण शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नाशिक तेज डिजिटलसाठी मुख्य संपादक सुदाम हळदे, आडगाव.